नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो सध्या खूप चर्चेत आहे, बुलडोजर कारवाई. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. बुलडोजर आता फक्त रस्ते बांधणीसाठी आणि अनधिकृत बांधकामाचेच नाही तर कायदा आणि सुव्यवस्थेच्या नावाखाली घर पाडण्यासाठीही वापरला जात आहे. खरे तर कायद्याला खिंडार पाडण्याचं काम सुरू आहे. पण हे सगळं काय आहे? महाराष्ट्रातल्या नागपूर दंगलीमध्ये असं काय झालं? बुलडोजर रस्त्यावर का उतरले आणि यावर सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं? हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. बुलडोजर जस्टिस हा शब्द तुम्ही ऐकला असेल. हे एक असं नवीन ट्रेंड आहे जिथे सरकार किंवा स्थानिक प्रशासन एखाद्या गुन्ह्यातील आरोपीचं घर किंवा मालमत्ता बुलडोजरने पाडतं. म्हणजे कोर्टात खटला चालण्याआधीच शिक्षा दिली जाते. हे खूपच वादग्रस्त आहे, कारण यात कायद्याच्या प्रक्रियेचं पालन होत नाही. भारतात हे ट्रेंड उत्तर प्रदेशातून सुरू झालं, जिथे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना बुलडोजर बाबा असंही म्हटलं जातं. त्यानंतर मध्य प्रदेश, पंजाब या भाजप शासित राज्यामध्ये अशा प्रकारची कारवाई झालेली आहे. आता हे महाराष्ट्रातही पोहोचलं आहे, विशेषतः नागपूर दंगलीनंतर. नागपूरमध्ये काय झालं हे समजण्याआधी आपण हे जाणून घेऊया की बुलडोजर कारवाई का वादात आहे. यामागचं कारण म्हणजे हे कायद्याच्या मूलभूत तत्वाविरुद्ध आहे. भारतीय संविधानात प्रत्येकालाच निष्पक्ष सुनावणीचा अधिकार आहे, पण बुलडोजर कारवाईत आरोपीला संधीच दिली जात नाही. त्याच्या घरावर बुलडोजर चालवला जातो आणि त्याच्या कुटुंबावरही शिक्षा होते. त्याला सामूहिक शिक्षा म्हणतात, जी घटनेच्या विरोधात आहे. भारतीय संविधानाचे कलम चौदा सांगते, कायद्यासमोर सगळे समान आहे, म्हणजे कुणालाही भेदभाव करता येणार नाही. पण बुलडोजर कारवाईत असं दिसत नाही. काहीचीच घरं पाडली जातात. कलम एकवीस म्हणतं प्रत्येकाला जीवन जगण्याचा आणि स्वातंत्र्याचा अधिकार आहे, पण घर पाडलं तर माणूस कुठे जाणार? आणि कलम तीनशे ए सांगतो खाजगी मालमत्ता फक्त कायदेशीर प्रक्रियेतच जप्त केली जाते. मग बुलडोजर कायदा मात्र सर्व कायद्यांचे उल्लंघन करत आहे. चला आता थेट नागपूर दंगलीवरून समजून घेऊ. सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नागपूरमध्ये मोठी हिंसा उसळली. याचं मूळ कारण होतं औरंगजेबाच्या थडग्यावरून झालेलं वाद. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या काही सदस्यांनी औरंगजेबाची प्रतिमा जाळली आणि त्याच्या थडग्याला हटवण्याची मागणी केली. या दरम्यान एका धार्मिक चादरीवर कुराणाच्या आयाती असल्याचा दावा करत ती जाळल्याची अफवा पसरली. ही अफवा खरी होती की खोटी यावर अजूनही वाद आहे. पण यामुळे नागपूरच्या महल चिटणीस पार्क आणि हंसापुरी परिसरात तणाव वाढला. या अफवेनंतर काही लोक रस्त्यावर उतरले. जवळपास हजार लोकांचा जमाव जमला आणि त्यांनी पोलिसांवर दगडफेक सुरू केली. तेहतीस पोलीस जखमी झाले, त्यात तीन डी सी पी रँकचे अधिकारी होते. गाड्या जाळल्या गेल्या, मालमत्तेचं नुकसान झालं आणि शहरात कर्फ्यू लावावा लागला. या हिंसेत फहीम खान नावाचा व्यक्ती मुख्य आरोपी म्हणून समोर आला. पोलिसांचं म्हणणं आहे की त्यांनी सोशल मीडियावर भडकाऊ पोस्ट टाकून हिंसा भडकवली. या घटनेनंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कठोर कारवाईचा इशारा दिला. त्यांनी सांगितलं, हिंसेत नुकसान झालेली रक्कम दंगेखोरांकडून वसूल केली जाईल. जर त्यांनी पैसे दिले नाहीत तर त्यांची मालमत्ता जप्त करून विकली जाईल आणि जिथे गरज असेल तिथे बुलडोजर चालवला जाईल. आणि मग चोवीस मार्च रोजी फहीम खानच्या घरावर बुलडोजर चालवण्यात आला. nagpur महानगरपालिकेने हे घर बेकायदा असल्याचा दावा करत ते घर पाडलं. आता प्रश्न येतो, हे सगळं कायदेशीर होतं का? इथे सुप्रीम कोर्टाचा मुद्दा येतो. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये सुप्रीम कोर्टाने बुलडोजर कारवाईवर देशव्यापी मार्गदर्शक तत्त्वे जारी केली होती. कोर्टाने स्पष्ट सांगितले होते की एखाद्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला म्हणून त्याचं घर पाडता येणार नाही. ही कारवाई नैसर्गिक न्यायाच्या तत्त्वाचे आणि घटनेच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन आहे. कोर्टाने काही नियम ठरवले. नंबर एक, कोणतीही तोडफोड करण्याआधी पंधरा दिवसाची नोटीस द्यावी लागेल. हे भारतीय संविधान कलम तीनशे ए अंतर्गत येते. नंबर दोन, कलम एकवीस अंतर्गत मालमत्तेच्या मालकाला सुनावणीची संधी द्यावी लागेल. नंबर तीन, तोडफोड करणाऱ्या अधिकाऱ्यांनी प्रक्रियेचा व्हिडिओ रेकॉर्ड करावा लागेल. नंबर चार, जर नियमाचं उल्लंघन झालं तर संबंधित अधिकाऱ्यावर अवमान आणि खटला चालवला जाईल, कारण कलम चौदानुसार भेदभाव करण्यास मनाई आहे. पण nagpurात हे नियम पाळले गेले का? फहीम खानच्या घराला फक्त चोवीस तासाची नोटीस देण्यात आली होती. त्याला कोर्टात आव्हान देण्याची संधी मिळाली नाही आणि घर पाडल्यानंतर बॉम्बे हायकोर्टाच्या nagpur खंडपीठाने हस्तक्षेप केला. कोर्टाने ही कारवाई उच्चहस्त असल्याची टीका केली आणि दुसऱ्या आरोपी युसुफ खानच्या घरावरील तोडफोड थांबवली, पण फहीम खानचं घर वाचलं नाही. मित्रांनो, इथे मोठा प्रश्न निर्माण होतो, बुलडोजर कारवाई खरंच न्यायी आहे का? सरकारचं म्हणणं आहे की ही कारवाई दंगेखोरांना धडा शिकवण्यासाठी आहे, पण टीकाकार म्हणतात ही अल्पसंख्याकांना लक्ष्य करते आणि कायद्याची पायमल्ली करते. nagpur दंगलीत दोन्ही बाजूंनी हिंसा झाली, पण बुलडोजर फक्त एकाच बाजूच्या घरावर म्हणजेच मुस्लिम समाजाच्या लोकांवर चालवला गेला. यावरून पक्षपातीपणाचा आरोप होतोय. बॉम्बे हायकोर्टाने सरकारच्या कारवाईवर प्रश्न उपस्थित केले आहेत. कोर्टाने विचारलं, मालकांना सुनावणीची संधी का दिली नाही? आता हे प्रकरण कोर्टात आहे आणि पुढची सुनावणी पंधरा एप्रिलला आहे. ही होती बुलडोजर कारवाई, nagpur दंगल आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा संपूर्ण किस्सा. यामध्ये संपूर्ण संविधानाच्या मूलभूत तत्वाची पायमल्ली होताना स्पष्ट दिसते. पाहूयात आता पंधरा एप्रिल रोजी न्यायालयात काय घडतं. तुम्हाला काय वाटतं, ही कारवाई योग्य आहे की अन्यायकारक? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा.